काँग्रेस पार्टी विजयाच्या उन्मादामध्ये आली, मुख्यमंत्र्याच्या खुर्चीमध्ये अटकली, 90 90 90 घेऊन युती केली. आता 90 90 घेऊन कधी युती टिकते का? आम्ही तक्रारी केल्या होत्या निवडणूक आयोगाला, केंद्रीय निवडणूक आयोगाला, की मोठ्या प्रमाणावर मतदार याद्यामध्ये घोळ झाला आहे. त्यावर निवडणूक आयोगाने सर्वपक्षीय बैठक घेऊन Rahul Gandhi ला पत्र केलं होतं. त्यांनी आमच्या ऑफिसचं पत्र तपासा. Rahul Gandhi ला पत्र केलं होतं की महाराष्ट्रामध्ये सदस्य जे मतदार नोंदणी अभियान आम्ही चालू करतो आहे, 3 महिने मतदार नोंदणी अभियान चाललं, म्हणजे नॉमिनेशनच्या 3 दिवस पूर्वीपर्यंत मतदार नोंदणी अभियान चाललं. त्यामध्ये काँग्रेस पासून सर्वच पक्षांनी या अभियानात सहभाग घेतला. माझ्या कामठी विधानसभेचं उदाहरण, 36,000 जे नवीन मतदार वाढलेले आहेत, सबर्बन एरिया आहे, पनवेल सारखा पेण सारखा एरिया आहे कामठी विधानसभा, सबर्बन आहे, पेरिअर्बन आहे. त्या विधानसभेत 36,000 मतापैकी 15,000च्या वर मतं काँग्रेस पार्टीने नोंदवले आहेत. Rahul Gandhi ला माहिती नाही आहे, 15,000च्या वर मतं त्यांनी नोंदवले आहेत. म्हणजे काँग्रेस सुद्धा तेवढाच मोठा सदस्य मतदार नोंदणी अभियानामध्ये भाग घेतला आहे. आणि माझ्या तर कामठी विधानसभेत जर Rahul Gandhi ने उत्तर घ्यायचं असेल कामठी विधानसभेचं, तर मी 75 बूथवर मागे आहे कामठी विधानसभेत, काँग्रेस पुढे आहे. कामठी शहर असं शहर आहे नागपूरमध्ये की जिथे मी 17,000 मागे आहे. मी तिसऱ्या राऊंड पासून 11व्या राऊंड पर्यंत मागे आहे कामठी विधानसभेत. काँग्रेसला 17,000ची लीड आहे. खरं तर मागच्या 5 वेळापासून आम्ही ती विधानसभा जिंकतो आहे. ही पहिल्यांदा जिंकत नाही कामठी विधानसभा. मी आधीच सांगितलं, पहिले विधानसभा 58,000 मतांनी आम्ही जिंकली, मग 95,000 मतांनी जिंकली, मग 1,31,000 मतांनी जिंकली, मग 1,21,000 मतांनी आमचे टेकचंद सावरकर जिंकले 2019 मध्ये. आता मी 1,75,000 मतं घेऊन जिंकली आहे. कामठी विधानसभेच्या निवडणुकीत जिंकण्याचा ट्रेंडच असा आहे. आणि तिथून बसून दिल्लीतून ते शेळ्या हाकतात आहे. खरं तर Rahul Gandhi ला ना त्यांच्या लोकसभेचा अभ्यास आहे ना विधानसभेचा अभ्यास आहे. हवेवर बॉम्ब टाकतात आहे. त्यामुळे Rahul Gandhi पिसाळलेले आहेत. Rahul Gandhi जवळ काही शिल्लक राहिलं नाही. 2047 पर्यंत काँग्रेसला देशामध्ये काही चित्र दिसत नाहीये आणि यानंतर काँग्रेस पार्टी देशामध्ये तुम्हाला दिसणारच नाही, अशी परिस्थिती काँग्रेसची होणार आहे. आणि पुढच्या काळामध्ये अनेक लोक काँग्रेसला सोडून जातील. महाराष्ट्रात आणि देशामध्ये आपल्याला काँग्रेस पार्टीचं अस्तित्व हे महाराष्ट्र आणि देशात संपत चालणार आहे. कारण नेता अभ्यास करत नाहीये, नेता स्वतःची ओळख निर्माण करत नाहीये. Rahul Gandhi ला देशामध्ये कुणी एक्सेप्ट करायला तयार नाही आहे. त्यामुळे त्यांची पार्टी कधीच वाढू शकत नाही. त्यांची पार्टी ही काँग्रेस पार्टी ही रोज डुबणार आहे. आणि त्यामुळे Rahul Gandhi ने पहिले अभ्यास करावा देशाचा, मगच मोदीजी आणि आमच्या भारतीय जनता पार्टीला अंगावर घ्यावं असं मला वाटतं.
सर, याला जोडून विचारतो, कारण लोकसभेमध्ये तुमचा पराभव झाल्यानंतर अमित शहानी जे विभागीय दौरे घेतलेले होते, मायक्रो नियोजन केल्याचं दिसून आलं होतं. काँग्रेसकडे ही उणीव दिसून येते का? अमित शहासारखं नेतृत्व नाहीये.
आम्ही निवडणूक जेव्हा हरलो, पराभूत झालो, त्यातून काही शिकलो. मी आधीच सांगितलं, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 2 लक्ष मताच्या फरकाने आम्ही महाराष्ट्रात हरलो आणि हरण्यातनं आम्ही शिकलो आणि 29 मुद्द्यावर काम केलं. माननीय देवेंद्र फडणवीसजी, मी आणि आमचा पक्ष, आमच्या सर्व बूथपर्यंतच्या कार्यकर्त्यांनी 29 विषयावर कमी पडलो, त्या विषयाची नोंद घेऊन आम्ही विधानसभेत गेलो आणि विधानसभेमध्ये आमच्या चुका दुरुस्त केल्या. 29 वेगळ्या वेगळ्या विषयावर आम्ही काम केलं. देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः 12-13 विषयावर काम केलं, मी 17-18 विषय आमच्या पार्टीने काम केलं. त्यामुळं आम्ही पराभवातून शिकलो, शिकल्यातून जिंकलो. काँग्रेस पार्टी विजयाच्या उन्मादामध्ये आली, मुख्यमंत्र्याच्या खुर्चीमध्ये अटकली. त्यांनी कधीही निवडणुकीचं मॅनेजमेंट केलं नाही. हवेवर तिकीट वाटल्या, हवेवर युती केली, 90 90 90 घेऊन युती केली, 90 90 90 घेऊन युती केली. आता 90 90 घेऊन कधी युती टिकते का? 90 90 90 संजय राऊतजी, तुम्ही 90 90 90 घेऊन युती केली आहे, ते मला माहित नाही. आम्ही अशी युती नाही केली, आम्ही होशामध्ये युती केली. म्हणजे नाना पटोले साहेबांना 90 घेतल्या, तिकडे जयंत पाटील साहेबांना 90 घेतली, तिकडे संजय राऊतच्या टीमनी 90 घेतली. आता 90 90 90 मध्ये युती त्यांची बरोबर झाली नाही. आमची युती एकनाथ शिंदेची, आमची सर्वांची युती होशात केली आम्ही आणि त्यामुळे आमची युती टिकली. आमच्या युतीला प्रचंड मत मिळाले. आम्ही 2 कोटी 48 लक्षावरून 3 कोटी 17 लाखावर गेलो आणि यांची 90 90 90 2 कोटी 50 लक्षावरून 2 कोटी 17 लक्षावर आली. 33 लाख मतांनी कमी झाली. त्याला आमचा का दोष आहे? आम्ही इमानदारीने काम केलं, 29 मुद्द्यावर काम केलं, जनतेमध्ये आम्ही गेलो, मॅनेजमेंट केलं निवडणुकीचं, योग्य पद्धतीने काम केलं. आमच्या केंद्रीय नेतृत्वाने दौरे केले. देशातले जवळपास 250 प्रवासी नेते राज्यामध्ये होते. प्रत्येक विधानसभेमध्ये 50-50 कार्यकर्ते प्रवासी आले होते देशातले. योग्य मॅनेजमेंट केलं, बूथ मॅनेजमेंट केलं, व्यवस्थित काम केलं. त्यामुळे आता ते पिसाळलेले आहे. तुम्ही काही त्याच्यासोबत जास्त लागू नका, पिसाळलेल्या लोकांच्या मागे जास्त लागू नका. आणि त्यामुळं आम्ही योग्य जिंकलेलो आहे. महाराष्ट्र में भारतीय जनता पार्टी ने 1 कोटी सदस्य संख्या पूरी की है, 1.5 कोटी सदस्य संख्या का लक्ष्य हमने रखा है. माननीय प्रधानमंत्री मोदी जी ने जिस दिन सदस्यता ली, माननीय देवेंद्र फडणवीस जी ने जिस दिन सदस्यता ग्रहण की, उस दिन से महाराष्ट्र में की जनता को लगा हमने भी भारतीय जनता पार्टी का सदस्यता अभियान करना चाहिए. मोदी जी ने विकसित भारत का संकल्प किया है, देवेंद्र जी ने विकसित महाराष्ट्र का संकल्प किया है और यह संकल्प को साथ देने के लिए महाराष्ट्र की जनता ने 1 कोटी सदस्य संख्या में भाजपा को होने के लिए उन लोगों ने सदस्यता ग्रहण की है. 1 कोटी सदस्य संख्या भारतीय जनता पार्टी की आज हुई है, जो देश महाराष्ट्र के इतिहास में सबसे बड़ी पार्टी आज भारतीय जनता पार्टी है. हमें जो वोट मिले, हम सभी वोटों के पास जा रहे हैं, उनको सदस्यता से विनती कर रहे हैं. हर समाज में हम जा रहे हैं, मराठा समाज हो, 18 पगड़ जातियां, ओबीसी समाज हो.